यावेळेसचा मराठी बिग बॉसचा सीझन हा प्रचंड हिट ठरतोय. सर्वजण त्याला आवडीने बघत आहेत. सगळीकडे या बिग बॉसची चर्चा रंगलेली आहे. हा बिग बॉसचा सीझन हिट ठरण्यामागे अनेक मोठी मोठी कारणं असतील, पण या अनेक कारणामध्ये आणखी एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे सूरज चव्हाण. हो, अगदी बरोबर ऐकताय तुम्ही, सूरज चव्हाण. चला तर मग या मराठी बिग बॉसवरती एक दृष्टिक्षेप टाकूया आणि सूरज चव्हाण हा लोकांना का आवडतोय याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. Bigg Boss म्हणलं की स्टँडर्ड, फॅशन, सेलिब्रिटी, त्यांचे नखरे आणि पानसट गोष्टीवरून भांडण हे आलंच. बिग बॉसचं एक शाही घर असतं, त्या घरात सर्व काही असतं. Hall, kitchen, bedrooms, washrooms, gym, smoking zone, swimming pool, garden area सर्व काही त्या घरामध्ये असतं. शंभर ते दोनशे कॅमेऱ्याच्या निगराणीखाली तुम्हाला राहावं लागतं. नसते ती फक्त तुम्हाला प्रायव्हसी आणि समाज माध्यमांशी किंवा लोकांशी कसलाही कनेक्ट तुम्हाला बिग बॉसच्या घरात करता येत नाही. विकेंडच्या वॉर दिवशी तुम्हाला जे काही सांगितलं जाईल तेवढंच तुमच्या तुम्हाला लोकांचं जे काही बाहेरच्या जगात जे काही चाललंय तेवढंच तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवलं जातं. चौदा ते पंधरा जण त्या घरामध्ये डांबले जातात आणि त्यांचा बिग बॉसचा हा खेळ जवळजवळ दोन अडीच महिने चालत असतो. पहिलं बिग बॉस म्हटलं की आठवायचे सेलिब्रिटी, त्यात पण अभिनय क्षेत्रामध्ये ठसा उमटवणाऱ्या सेलिब्रिटींना प्राधान्य दिलं जायचं आणि सर्वसामान्य माणूस हा घरात बसून तो फक्त शो बघायचा. सर्वसामान्य माणूस सुद्धा या शोचा कधी भाग होईल असं कधी वाटलंच नव्हतं. पण काळ बदलला, सोशल मीडियाने क्रांती आणली आणि सेलिब्रिटी हा जो फक्त टीव्ही आणि मूव्ही करणाऱ्यासाठी जो राखीव शब्द होता तो आता सर्वसामान्यासाठी खुला झाला. सर्वात मोठं योगदान आहे ते टिकटॉकचं. टिकटॉकमुळे अनेक सर्वसामान्य लोक हे टिकटॉकवरती आले, सोशल मीडियावरती आले, त्यामुळे ते प्रकाश झोतामध्ये आले आणि पैसे कमवू लागले आणि ते सुद्धा सेलिब्रिटी झाली. सेलिब्रिटी होण्याची जी काही मजा आहे ती ती मजा सुद्धा सर्वसामान्य आता अनुभवू लागला होता. असाच एक सर्वसामान्य माणूस हा टिकटॉकमुळे प्रकाश झोतामध्ये आला. गुलीगत आणि बुक्कीट टेंगुळ असं म्हणत त्याने आता चक्क बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री केली आहे आणि तो आहे सूरज चव्हाण. ज्यावेळी सर्वांच्या लक्षात आलं की बिग बॉसमध्ये यावेळी सूरज चव्हाण सुद्धा असणार आहे, त्यावेळी बिग बॉसला प्रचंड ट्रोल करण्यात आलं. सूरज चव्हाणला सुद्धा मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आलं. बिग बॉसची पातळी खालावली आहे असं सुद्धा म्हणण्यात आलं आणि सूरज चव्हाणची लायकी आहे का बिग बॉसच्या घरात जाण्याची, इतक्या खालच्या शब्दामध्ये सुद्धा सूरज चव्हाणला बोलण्यात आलं होतं. ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर, विनोदवीर पॅडी, गायनाने मंत्रमुग्ध करणारा अभिजित सावंत, अगोदरच हिंदी बिग बॉस गाजवून आता मराठीमध्ये आलेली निक्की तांबोळी, फेमस युट्यूबर अंकिता, सर्वांचा लाडका डीपी दादा असे एकाहून चढ एक स्पर्धक या बिग बॉसच्या घरात असताना आता सूरज चव्हाण हा आपला वेगळा ठसा उमटवताना दिसतोय.
त्याचे टिकटॉकचे आणि रील्सवरचे व्हिडिओ बघून कदाचित सूरज चव्हाण तुम्हाला आवडणार नाही, पण त्या तीस सेकंदामध्ये आणि एक मिनिटामध्ये तुम्हाला सूरज चव्हाण हा माणूस म्हणून कसा आहे ते तुमच्या लक्षात येत नाही किंवा ते तुम्हाला कधी समजणार सुद्धा नाही. पण आता बिग बॉसच्या घरात शंभर ते दीडशे कॅमेऱ्याच्या निगराणीखाली ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही चोवीस तास ऍक्टिंग करू शकत नाही अशा या वातावरणामध्ये सूरज चव्हाण माणूस म्हणून कसा आहे तो आता लोकांच्या आणि प्रेक्षकांच्या समोर येतोय. बिग बॉसच्या घरात सर्वसामान्य माणसासारखा राहून कसलेही नखरे न दाखवता साधेसुधे कपडे घालून आपल्या घरात जेवढा स्वच्छ केर काढतो तसाच आणि तितकाच स्वच्छ केर बिग बॉसच्या घरात सुद्धा काढणारा, सर्वांशी नम्रपणे आणि निमूटपणे बोलणारा सूरज चव्हाण आता लोकांना आपलासा वाटू लागलाय. त्याच्या साधेपणाने लोकांची मनं जिंकली आहेत. जिथे केर काढण्यावरून, भांडे घासण्यावरून हे मोठे मोठे सेलिब्रिटी भांडण करत असतात, तिथे निमूटपणे दिलेलं काम करणारा सूरज चव्हाण हा लोकांना आपलंसं वाटू लागलाय. आपलाच एखादा माणूस त्या घरात जाऊन राहतोय अशी प्रचिती लोकांना येऊ लागली आणि यामुळे लोक सूरजला भरभरून प्रेम देत आहेत. रील्समुळे आणि टिकटॉकमुळे सूरज चव्हाण हा प्रचंड ट्रोल झाला, पण बिग बॉसच्या घरात राहत असताना सूरज चव्हाण हा लोकांना आवडू लागलेला आहे. त्याचे अनुभव, त्याच्या आयुष्यातील किस्से हे ऐकून आता जनता त्याच्यावर आता फक्त प्रेम करू लागली आहे. सूरज चव्हाण कमी शिक्षण असणारा, पाच बहिणीचा एकुलता एक भाऊ आणि त्यात आईवडील नसणारा, टिकटॉकमुळे प्रकाशझोतामध्ये आला. घरची परिस्थिती तशी हालाकीची होती, पण टिकटॉकमुळे पैसे येऊ लागले, तो सेलिब्रिटी झाला होता. दिवसाचे एक रिबीन काटायचे तो त्यावेळेस ऐंशी हजार रुपये घेऊ लागला होता. पण शिक्षण नसल्यामुळे त्याच्याकडे मॅनेजमेंट नव्हतं, पैसा कसा सेव्ह करायचं हे ह्याचं ज्ञान त्याला नव्हतं आणि याचाच फायदा घेतला त्याच्या जवळच्या आणि त्याच्या मित्रांनी. त्याच्या पैशावरती त्याचे मित्र मोठे झाले, मोठे मोठे बंगले, मोठे मोठे घर बांधून ते बाजूला झाले. पण सूरज चव्हाण हा त्याच परिस्थितीमध्ये राहू लागला. त्याच्या अज्ञानाचा, त्याच्या भोळेपणाचा फायदा त्याच्या जवळच्यांनीच मोठ्या प्रमाणात करून घेतला होता. आयुष्यात प्रचंड धोके खाल्लेला सूरज चव्हाण आता बहिणींच्या सल्ल्याने आणि अनुभवावरून सावरतोय आणि हे बिग बॉस त्याच्यासाठी फार मोठी सुवर्णसंधी ठरणार आहे. त्याला अजूनही त्या घरामध्ये ऍडजस्ट व्हायला वेळ लागतोय. कधी कधी काय चाललंय हे त्याच्या लक्षात सुद्धा येत नाही, पण तो मनाने सच्चा आहे, माणूस सच्चा आहे, त्यामुळे जनता सुद्धा त्याला प्रचंड प्रेम करत आहे, त्याला आपलंसं करत आहे. आतापर्यंत तो दोन वेळेस नॉमिनेशनमध्ये गेला आणि दोन्ही वेळेस जनतेने त्याला नॉमिनेशन पासून मुक्त केलं आहे, त्याला सेफ केलेलं आहे. कमी शिकलेल्या सूरज चव्हाणचे विचार हे आपल्यालाही विचार करायला भाग पडतील असे प्रबोधनकारी आहे. सूरज चव्हाण याला आईवडील नाहीयेत, म्हणजे सूरज चव्हाण हा सध्या अनाथ आहे. तशी आयु तसं आयुष्य तो जगतोय. त्या त्याला अशाच एका अनाथ मुलीशी लग्न करायचं आहे अशी इच्छा त्यांनी प्रकट करून दाखवलेली आहे. मुलं जन्माला येऊन जर त्याचे आईवडीलच जिवंत राहणार नसतील तर देव अशी मुलं जन्माला का घालतो असा भोळा भाबडा सवाल सूरज हा बिग बॉसमध्ये करताना दिसला आणि त्याच्या ह्या वाक्यावरून, त्याच्या ह्या बोलण्यावरून त्याची एक हळवी बाजू लोकांच्या समोर येते आणि त्याच्या याच गोष्टीमुळं लोक त्याला आता उचलून धरतायत, त्याला मोठ्या प्रमाणात सपोर्ट करतायत, त्याची बाजू घेऊन लोक त्याला मोठ्या प्रमाणात वोट सुद्धा करतायत. अशा या सूरजबद्दल तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि त्याच्या या वागण्यामुळे सूरज चव्हाण हा सध्या आगळा वेगळा दिसू लागला आहे हे तर नक्कीच आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.